भारतीय स्वातंत्र्याच्या अठ्यात्तराव्या वर्धापन दिनानिमित्त राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्या हस्ते विधानभवन येथे मुख्य शासकीय ध्वजारोहण करण्यात आले ध्वजारोहणानंतर राज्यपाल श्री राधाकृष्णन यांनी स्वातंत्र्य सैनिक माजी सैनिक लोकप्रतिनिधी नागरिक तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांची भेट घेऊन त्यांना स्वातंत्र्य दिनाच्या शुभेच्छा दिल्या यावेळी उपमुख्यमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार खासदार मेहधा कुलकर्णी आमदार भीमराव तापकीर माधुरी मिसाळ विभागीय आयुक्त डॉक्टर चंद्रकांत पुलकुंडवार पोलीस आयुक्त अमितेश कुमार विनयकुमार चोबे कोल्हापूर परिषद्राचे विशेष पोलीस महानिरीक्षक सुनील फुलारी महानगरपालिका आयुक्त डॉक्टर राजेंद्र भोसले शेखर सिंह जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी संतोष पाटील पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्यासह सैन्य दलातील अधिकारी वरिष्ठ अधिकारी स्वातंत्र्य सैनिक माजी सैनिक लोकप्रतिनिधी अधिकारी कर्मचारी नागरिक शालेय विद्यार्थी उपस्थित to date